या.
तिकीट कसे पकडले ते?
हम्म हम्म. इथं बघू.
इकडे चला.
कुठं? इकडे. सीताफळाचा <clears throat> आनंद ऑफ सीताफळ.
माहिती बघत नाही.
ते खालचं बघ. आयच्या नानाला टिकू हात घालू का? कसं या
कुठलं खालचं ते बघ ना ते.
सीताफळाचं सीझन ऑफ सीताफळ. हम्म.
कच्चे का काय थोडं पिकले.
कसं इथं
हम्म हे लय पिकले. तिकडे जाऊ बाबा, नाही तिकडे.
त्या ते बघ की पुढले पुढले त्या त्या आगोळ्यामध्ये इथं
कोणी हा जर इकडे हे खेळून पहिला खायची खाय बरं.
त्या ते तिथं मध्ये.
ते पिकले रे. आम्हाला काढू का ते?
हम्म तितकं आयचं नको.
दे मोबाईल धरतो.
हे हे बघ.
हलू नको ना, ते फुटत ना पुन्हा.
मस्त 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 मस्त.
अरे देवा,
लय सीताफळ. <clears throat> कार झाला कार.
लय पिकले.
<clears throat>
हलू नको अरे बाबू हे किती पिकले रे. दहा वेळ
अरे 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 अरे.
जास्त पिंदी तिथं पण आहेत बाबा.
ताई शेतामध्ये खूप दिवसातून म्हणलं एक बार सीताफळाकडं झलक मारावी.
धरा इकडे बघतो मी. पाडतीन बघ.
आयचं ना जाऊ नको रे.
नाही ना इथं आहे बघ.
मस्त ताई मस्त सीताफळ खायला.
पप्पा इथे खाय का?
हम्म?
द्या ना देऊ का? इकडे द्या, मी इकडे हा पप्पा.
एकदम ओके. तुम्ही कसे आहेत? आम्ही ओके.
मला ते लय पिकलंय की.
लय पिकले रे, टोपल्यात सुद्धा बसणार नाहीत हे. हॅलो. हो, भारी पिकलेत झाडावर. म्हणजे शेतकऱ्याला <clears throat> प्रत्येक सीझननुसार विकत घेऊन खायची काय गरज नाही. जसं सीझन येईल त्याप्रमाणे. जाम गोड आहेत, जाम गोड आहेत. आपली साखर सुद्धा खरं सांगायचं म्हणजे यापुढं फिकी पडल. इतके भयानक पिकलेले आहेत ताई.
पटकन खायचे इथे धर पोपट मला काय.
म्हणजे झाडालाच पिकलेले तर आपल्याला पिकू सुद्धा घालायचं कष्ट नाही तोडून. आणि आमच्या तर साईडला म्हणता ह्या भागामध्ये
पटकन एक जर इथं बघू
हत्ती हत्ती सीताफळ आहेत हत्ती.
जरा.
फक्त लय दिवस चालणार नाही तर,
इथे इथे काय पडले
कारण की आता ह्या
इकडे?
एवढी गरमी पडलेली आहे, त्यामुळं हे लवकर आता
मुलं असते चला.
भ्रष्ट होऊन जातील.
नाही तर
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. एक गरीब शेतकऱ्याकडून आयचना जाऊ नको.
नाही.
एक गरीब शेतकऱ्याकडून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हम्म ताई विकत घेऊन तर <clears throat> विकत घेऊन एवढी चव नाही हो. हे झाडाला बघा ना कसे झालेत.
एक खाल्ला मी. लय बी घेऊ नका.
दादा, शेतकरी कधीच गरीब नसतो.
बरोबर पण आहे. हॅलो, शक्य असेल तर या सीताफळ खायला, शक्य नसेल तर लाईव्ह मध्ये आनंद घेऊ शकता. काय
आम्ही खाली एक
हातात सुद्धा म्हणजे हे झालेलं आहे, म्हणजे एवढे जास्त पिकलेले इथं. आणि हे जास्त डो डोंगराचा भाग असल्यामुळं.
बाबा पाणी पप्पा.
Nice, okay. तुमचे लागल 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 पुढे बघ. एका झाडाला जवळजवळ
बाबा कुठं आलं यार?
खाऊन टाक, दोनशे ते अडीचशे सीताफळ असेल एका झाडाला. हा बरोबर आहे ताई. ओ विकत जर घेतलं तर एवढी चव लागणार नाही. आणि झाडाचं पिकलेलं आणि तू कच्चं तोडून पिकू घातलेल्यात खूप फरक आहे, खूप खूप फरक. अभि नमस्कार. शक्य असेल तर या, खा आणि पार्सल पण घेऊन जाऊ शकता. हा बरोबर. शक्य असेल तर जर एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर जर कोणी लाईव्ह बघत असेल तर येऊ शकता आपल्या इथं खूप इथं. नमस्ते अभि. जर येणं शक्य नसेल मार्केटमधून पण आणून खाऊ शकता. कारण की देवाला खूप काळजी असते. ज्याच्याकडे पैसे नाहीत ते आंध्र पुढे ते त्याला फ्री देतोय. शक्य तुमच्याकडे पैसे असतील त्यामुळं तुम्हाला मार्केटमध्ये भेटतील.
हो चला खाली बघू, इथं वर नको. धर फळ.
नका दाखवू.
हा इकडून हा इकडून दिसेना.
एकटे सीताफळ खाऊ नका, मी तुम्हाला आमंत्रित करतो, या आपण समदे मिळून खाऊ. मी तर पहिलंच म्हणलं ना, जर तुम्हाला शक्य असेल समजा एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावरून जर कुणी माझा भाऊताई लाईव्ह बघत असेल तर <clears throat> येऊ शकता आणि ह्या परिसराचा आनंद बी घेऊ शकता आणि एखादी गोणी भरून घेऊन जा, तशी काही अडचण नाही. कासारवाडी गाव आहे, कासारवाडी, परळी तालुका, परळी वैजनाथ आणि गावाचं नाव जर म्हणलं तर कासारवाडी.
चला निघा इकडं.
बस मग इथं बस मग पिल्ल्या बस.
येले येले इथून टोपल्या टोपल्या दे या टोपल्या नीट कर.
जे के दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा,
अरे कैर भैर झाल्या जीव. अरे टोपल्या नीट कर,
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
टोपल्या नीट कर. हा टोपल्या का
हो, हे काढ
पिकेत ना.
फक्त, काय करा वाटोळं करू नका.
हा कुठे आहे तू? पिल्ल्या तूच धर बाबा.
झाडाला पाखरं हे खाते तर
पिल्ल्या
खूप खूप म्हणजे खराब व्हायला लागले तर गरमीनं.
जे फुटायला खाता. चला खाली बाबा लईच इथं. चला आता वर लय वर आला लय वर आला.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
चला आता खाली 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 जातो.
अ, गरीब माणसाकडून पडताला पडताल.
अरे पडतात
दिवाळीमध्ये पहिलंच आयटम गोड असतेत, लाडू हे ते पूर्ण पूर्ण, आणि त्यामध्ये हे सीताफळाचं एक सीझन आहे, त्यामुळं थोडं
बाबा आता नाही.
बोर होत आहे. एकतर हे मागं पुढे पाहिजे होतं थोडंफार.
जर एक मिनिट
आता दीपावलीचं गोड बनवलेले आयटम जवळजवळ एक पंधरा दिवस जाते तर, आणि त्याच पिरियडमध्ये पंधरा दिवसामध्ये सीताफळाचा भर संपून जातो.
इकडून अरे आम्ही आता तोडतो आता. पिकलंय. ठोय खाली, ठोय खाली. अरे फुटलं तुला लहान.
आयशा.
काय क्वालिटी, काय क्वांटिटी आहे.
सहा सीताफळ इथं सहा.
इथं ठोका टोपलं.
ठुई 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 इथं पुढे ठुई पाटांगणात.
कुठं?
त्यांनी कसं तोंड वाचलंय बघा. खा म्हणतंय मला अगोदर पहिलं काढ.
लई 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 मा आरामा पुर्रम पुर्रम पुर्रम. ए बाबा, लय कच्चे का?
फक्त आणि फक्त बघ सीताफळ, दुसरं काही दिसणार नाही आम्हाला. तर काही खावाटणार, फक्त तुम्हाला
ना.
लाईव्हमध्ये <clears throat> दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि
काय चाललंय पिकलं या.
मला हे लय पिकलं.
तर खाई
नको जा.
जास्त काही आम्ही तोडणार नाहोत, म्हणजे जास्त वाटोळं करायचे नाहीत आपल्याला. त्यामुळं काय करणार हो, हे काय असे खराब होऊन गेलेले इथं.
जा.
हम्म. आम्ही वाटोळ व्हायला बाबा इथं काय
खायचं नाही जाऊ नको जास्त,
आम्ही वाटोळ व्हायला आम्हाला खा. हम्म. धर देऊ. बघा तिथं एक आहे, बघा तिथं एक आहे.
अरे पडशील. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर सीताफळांचा पण घ्या. थोडं दिपावळीच्या मागमुरी हे सीझन यायला पाहिजे होतो.
पप्पा तिथं एक आणि इथं एक.
म्हणजे कसं दिपावळीमध्ये पहिलेच तर थांब थांब गोड आयटम काढी.
पप्पा तिथं एक आणि हो का ते तिथे एक.
पाऊस पाऊस येतं काय
वरून लय करपूर आहे. तेच मला लय.
काय क्वालिटी, काय क्वांटिटी, काय
कच्चे.
हाय बे.
काय काय म्हणणार आपण ह्याला. जेवढं म्हणताल तेवढं तर <clears throat> कमीच आहे.
द्यायलो.
अर
धर.
हाय.
मला एकदम पिकत, एकदम एकदम पाणी पाणी.
इथं हेलच भारी केली इथलं एक.
काय क्वालिटी काय क्वालिटी
सीताफळ पण
काय क्वालिटी काय क्वांटिटी. राहू दे, ह्यांना फक्त खायला माणसं पाहिजे हो.
बनव नुसतं यायला पाहिजे होतं ना.
खाने को आदमी चाहिए सीताफळ को.
इथून घे सीताफळ पिकलं. कारवडला
परत एकदा तुम्हाला म्हणतो, <clears throat> जर येणं शक्य असेल तर प्लीज येऊ शकता आणि एखादी गोणी भरून घेऊन जाऊ शकता. जर खूप लांब असेल तर मग काय उपयोग नाही, तुमचं भाडं आणि सीताफळं फुकट भेटले, त्याच्यापेक्षा तीन पट तिकटाला पैसे लागायचे. बरोबर आहे ना?
दहा वाजे मी आता मी
हे बघा काय क्वालिटी आहे, जवळजवळ पाव किलोच्या पुढं असेल, पाव किलोच्या पुढून वजन
काय क्वालिटी पप्पा हे तोडा की हो.
नाही. वाटूळ करू नका पिलो, वाटूळ करू नका.
लाकडं बघ तिकडे ना,
किती आपण
जाम आला रे.
कासारवाडी गाव
तर
लाईव्ह जे बघताय,
ओ खाली चला
सीताफळ
कासारवाडी गाव.
तुला आम्ही इथून खाली जातो.
जाईल का
हा
देवला?
जवळ ते संपलं
अरे बघता होती इथं मिनटा मिनटालाच पडायला लागले.
नाही तीच गेले दुसरं खालून जायचं वरून. हा का तुम्ही जा खालून मी
थांब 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 थांब, मला पाय पुढे पुढे होती आधी. हां जाय ते
इथून येते जातो.
तो उघडं धर पुन्हा माझ्याकडे थोडं खाली गेलं का पडशील बघ.
टन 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 टन.
इकडे
<clears throat> इथूनच पिलो चांगले जायला रे.
नको ये दमन
हाताकडे बघून पायाकडे बघून रे.
हो ते दमन या एकदम सुरू खालून तू गेलाच नाही. मी लय हळूहळू यायलोय. तिथे खाय बघ. काय क्वालिटी काय क्वांटिटी काही आहे का
काय क्वालिटी,
इकडे तिकडं
काय क्वालिटी, काय क्वांटिटी.
हा ठीक आहे, तुझ्या हाताने एक दोन तुझ्या हाताने तू
किती खाणार बरं? साखर साखर तरी
तिला म्हणतो ना आपण लय पिकले खालून लय पिकले का ते घे ते घे फळीच पडली एवढं मोठं सीताफळ.
कमी गोड लागत असेल.
कुठे ते हे
तुम्ही म्हणताल वाटुळं करायचं नाही, वाटुळं करीत नाही.
ते घेऊ का ते
एकदम पूर्ण पूर्ण खराब झालेली इथं
इकडं वाचून फक्त गावात
सासरवाडी गावले.
इकडं
क्वालिटी क्वांटिटी हे तुमच्या समोर
पाणीवाला आहे
पिकलेलं आहे पहाड म्हणते.
डायरेक्ट
काय करणार, किती खात असते माणूस.
ते दे ते बघ हे बघ बरं.
नाही र, ठीक आहे ना.
अरे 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 अरे
एवढं मोठं इकडे
समध्यात जर भारीत भारी जर सीताफळ म्हणलं पहाड,
हे हाताने हेच सोड.
हे पहाड आहे एवढा जबर लागत आहे.
बाबा इकडं का लय
हा
नीट सोड. हा बाबा इकडं लय मोठा गाठाने खाली इथं तोड
आ आलोच, थांबा आलोच.
त्याच्यावर तोड. हा कशी तिकडे इथं बघू आपण.
यावर एक कमेंट होऊन जाऊ द्या कसं या, काय म्हणता
चल वर
टोपलं राहू दे इथे.
इथून खाली हात
हाय का नाही जबरदस्त?
दरच कर. आपल्या दोघांची तू मोठं तू लहान आहे.
कितकं आहे?
समजाच लहान मी मोठं तू तू लहान.
पाणीवाले नाही ना.
हाय पप्पा लहान मोठं तिथं.
अरे लय खूपच पिकले तर.
आवाज म्यूट केलता कारण इथं ट्रॅक्टर चालू होतं आणि त्यावरती गाणं चालू होतं.
कुठं काटा घुसला रे पिल्या? कुठं काटा घुसला?
कॉपीराईट येण्याची शक्यता जास्त होती म्हणून आवाज म्यूट केलता. आणि पण गाणं वाजायला लागले, म्यूट करतो. घ्या, बघू शकता माला माल,
पाणी आलंय.
अरे पाण्यावाला कसलं बघ खाय खायचं
किती माला माल.
कॉपी ठेवलं ना माहिती का तुला? खाली जायला मला एकदम माझी उय
उई, हे मला पण येते असं केल्यावर.
गोडे काढायचे तर वरून पुढं.
ए पडताल रे.
हवा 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 तुला पाहत गाडा पाहिजे होता. ना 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 बरं तुझ्या हातात राहू. आवाज उडाला का हो?
तिकडे ट्रॅक्टर चालू नव्हतं का?
आता काय केलंय?
काय नाही, त्याच त्याचा आवाज गाण्याचा येऊ लागला.
कॉपी रायटिंग काय?
पिकलेले नाही.
अ, काय भले माणसान काय नाही. किती सीता व्हायला का पाऊस येतं काय हो?
पाऊस.
पोरांनो,
पाऊस येत नाही.
हे पोरांनो,
तिला जाते तिकडे टोपली आण.
कुठली काय खाणार का?
जाणार आपल्याला पाऊस यायलाय.
इकडे ते तुझ्या हा खात्यान पूर्ण खात्यान. इकडे सोडू.
पिलो पिलो,
हा.
नको तोडतो.
चल पाऊस येतोय.
हवी ते खाया. तरी जर रे या.
टोपलं तर लय वरी ठुलं की आपण.
पूर्ण काय तिकडे खाली चला.
जाते कडे टोपल्या खाली जाते जाते.
असा भारी तो झोपलो.
कुठून जायचंय रे? हे असे कापस पांढरे शिपट झालेले आहेत आणि आता सध्या पाऊस चालू आहे.
हे इथं काय देव
असं इतकं पांढरं झालंय कापूस
तोडू का?
काय इथे इथे रे इथे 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 इथे
आणि थेंब चालू आहेत आता.
कुठला
इथे
त्याचा काय हात पुरल रे?
इकडे रे इकडे पूर्ण
तोडू का?
कसं त्याच्या पहा पाय द्यायची.
देऊ का ते?
काय बघ.
चला बस करा.
चल तिकडं तर काय का जेवढे घेते तेवढे.